Amaravati शहरात तीन आणि चार फेब्रुवारीला विदर्भस्तरीय खंजरी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून ही स्पर्धा प्रौढ, महिला आणि बाल अशा तीन गटांमध्ये होणार आहे. कलारसिक संस्थेच्या पुढाकारानं आयोजित या स्पर्धेत इच्छुक गटांनी भाग घ्यावा असं आवाहन संस्थेतर्फे करण्यात आलं आहे.
कलारसिक संस्थेतर्फे तीन आणि चार फेब्रुवारी दरम्यान संत गाडगेबाबा मंगल कार्यालयात विदर्भस्तरीय खंजरी भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून ही स्पर्धा प्रौढ, महिला आणि बालगटात घेण्यात येणार आहे. एकाच गावचे पाच गायक असल्यास दहा गुण बोनस आणि उद्घाटनाला मंडळ हजर राहिल्यास दहा गुण बोनस ठेवण्यात आले आहेत. जिल्ह्यातील जास्तीत जास्त भजन मंडळांनी या स्पर्धेत सहभाग घ्यावा असं आवाहन समितीनं केलं आहे.
विदर्भातील, विशेषतः अमरावती जिल्ह्यातील तमाम गुरुदेव सेवा भजन मंडळींना विनंती करण्यात येते की कलारसिक संस्था अमरावतीद्वारा दिनांक तीन व चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गाडगेबाबा मंगल कार्यालय, कठोरा नाका, अमरावती येथे विदर्भस्तरीय खंजरी भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले असून उद्घाटन दुपारी तीन वाजता होणार आहे. या भजन स्पर्धा ही भजन स्पर्धा प्रौढ, महिला व बालगटात घेण्यात येईल. कृपया आपण आपली सेवा सादर करावी ही विनंती.